Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरामध्ये रामनवमी मिरवणूक पारंपरिक शिवजयंती मार्गावरूनच काढण्याची परवानगी द्यावी. अनेक वर्षांपासून शहरातून रामनवमी मिरवणूक काढली जाते, परंतु दोन हजार पंधरामध्ये आशा टॉकीज चौक परिसरामध्ये काही कारणास्तव या मिरवणुकीला गालबोट लागले आणि तेव्हापासून या मिरवणुकीचा मार्ग हा बदलला गेला. प्रशासनाच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून चुकीचा मिरवणूक मार्ग दिला जात आहे. या मार्गावर अनेक अडथळे आहेत. मिरवणुकीचा रथ या मार्गावरून नेणे कठीण असते. त्यामुळे पोलीस प्रशासनाने शिवजयंती मिरवणुकीचा म्हणजेच बसस्थानक परिसर, माळीवाडा वेस, आशा टॉकीज, कापड बाजार, चितळे रोड असा मार्ग आम्हाला द्यावा, अशी मागणी शुक्रवारी सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
गेल्या दोन हजार पंधरापासून सकल हिंदू समाजामार्फत आम्ही नगर शहरामध्ये भव्य अशी रामनवमी उत्सव साजरा करत आलेलो आहोत, साजरा करत आहोत. परंतु दोन हजार पंधरा साली किरकोळ स्वरूपाचं गालबोट काही समाजकंटकांनी प्रभू श्रीरामांच्या मिरवणुकीला लावण्याचा प्रयत्न केला होता आशा टॉकीज चौकामध्ये. तेव्हापासून दो त्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून प्रशासनाने आम्हाला मिरवणुकीचा मार्ग बदलून हा मुस्लिम बहुल भागातून दिलेला आहे. दरवेळेस आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला पत्राद्वारे विनंती केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे की आम्हाला जो प्रभू श्रीरामांच्या मिरवणुकीला मार्ग पाहिजे तो पारंपरिक असलेला पाहिजे, आशा टॉकीज चौकातला हवा आहे. त्यासाठी वेळोवेळी निवेदन दिलं आहे, त्यांना विनंतीही केलेली आहे. तरीसुद्धा त्या दोन हजार सोळापासनं तर आज दोन हजार चोवीसपर्यंत प्रशासनाने कुठलीही याची दखल न घेता आम्हाला वेळोवेळी दरवर्षी फक्त मुस्लिम बहुल भागातूनच पाठवण्याचा अट्टहास तिथून करत आहे. तरी यावेळेससुद्धा आम्ही प्रशासनाला पारंपरिक शिवजयंतीचा मिरवणुकीचा मार्ग माग मागले मागितलेला आहे. यावेळेस प्रशासनाने कुठलीही त्याच्यामध्ये हलगर्जीपणा न करता सकल हिंदू समाजाला मिरवणुकीकरिता, प्रभू श्रीरामांच्या शोभायात्रेकरिता तो आहे तो पारंपरिक मार्ग द्यावा ही त्यांना विनंती करण्यात आलेली आहे.
जय श्रीराम. येत्या सतरा एप्रिलला आपल्या हिंदू धर्मियांचं आराध्य दैवत प्रभू श्री रामांची रामनवमी यावर्षी आहे. दरवर्षीप्रमाणे नगर शहरामध्ये सर्व हिंदुत्ववादी तरुणांच्या वतीने, संघटनांच्या वतीने रामनवमी अतिशय उत्साहात साजरी केली जाते. दोन हजार पंधरा साली काही समाजकंटकांकडून या रामनवमीवर काही गालबोट लागल अशा पद्धतीची वर्तणूक झाली होती, परंतु ती एक छोट्या प्रमाणात होतं, त्याला लगेच प्रशासनाने आटोक्यात पण आणलं. परंतु त्याचा संदर्भ देऊन त्याच्या पुढच्या वर्षीपासून जो पारंपरिक मार्ग आहे, पारंपरिक याचा अर्थ काय की शिवजयंतीला, गणेश जयंतीला, गणेश विसर्जनाला जो हिंदू धर्मियांना जो मार्ग दिलेला असतो मिरवणुकीसाठी नगर शहरात, तो मार्गच प्रशासकीय याच्यातून वगळण्यात आला आणि रामनवमीसाठी खास विशेष मार्ग देण्यात आला. तर हिंदू धर्मीयांच्या सणासाठी हा जो मार्ग बदलला त्याचा सर्व हिंदू धर्मीयांनी प्रशासनाला मदत म्हणून त्याच्यानंतर आम्ही त्याचं पालन केलं, परंतु तो मार्ग आता आमच्यावर लादण्यातच आलेला आहे. आम्ही दरवर्षी समंजसपणाची भूमिका घेऊन प्रशासनाला रामनवमीच्या दोन महिन्याआधी आम्ही निवेदन देतो की आम्हाला दरवर्षी पारंपरिक मार्ग द्यावा. आत्ता देखील एस पी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, परंतु एस पी साहेब साहेबांनी आत्ता देखील आम्हाला सांगितलं की मी याच्यावर विचार करेन, परंतु तुम्हाला शब्द देत नाही. तर आमचं असं म्हणणं राहील की साहेब, ज्या वेळेस शिवजयंतीची आत्ता मिरवणूक निघून गेली आहे सतरा फेब्रुवारीला, एकोणीस फेब्रुवारीला, तर एकोणीस फेब्रुवारीच्या मिरवणुकीला जसा आपण मार्ग दिला तसाच आम्ही रामनवमीला देखील मागतोय. त्यात काही वेगळं काही नाही आहे किंवा विशेष अशी काही मागणी नाही आहे. तर आपण या मागणीचा विचार करावा आणि आम्हाला हिंदू धर्मीयांना रामनवमी चांगल्या पद्धतीची उत्साहाची साजरी करण्यासाठी आम्हाला तो मार्ग देण्यात यावा. आणि तो मार्ग जर खरंच तुम्ही अभ्यास करावा, जो पारंपरिक मार्ग आहे तो खरंच प्रशस्त आहे. तुम्ही जो मार्ग देता तो अतिशय कंजेस्टेड मार्ग आहे आम्हाला, तिथून अक्षरशः रथ देखील जात नाही रामाचा. म्हणून याचा विचार प्रशासनाने गांभीर्यपूर्वक करावा अशी मी या आमच्या निवेदनातून सर्व नगरकरांच्या हिंदू धर्मियांच्या वतीने साहेबांना विनंती करतो. जय श्रीराम.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.